नमस्कार. केळीच्या बागेत आपण पाहतो, कधीकधी नवीन पान नीट उघडत नाही, असं गुंडाळून अडकल्यासारखं दिसतं. यालाच स्पाईक लीफ किंवा पान अडकणं असं म्हणतात. तर आज आपण याच समस्येबद्दल बोलणार आहोत. जी माहिती आहे त्यानुसार असं दिसतंय की हे तात्पुरत्या कॅल्शियम म्हणजे CA आणि बोरॉन म्हणजे B यांच्या कमतरतेमुळे होतं. आणि तेही कुठे, तर झाडाच्या वाढणाऱ्या टोकाला म्हणजे शेंड्यात. तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हा आहे की हे असं का होतं, यावर लगेच पटकन काय उपाय करता येईल हे समजून घेणं, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा लगेच उपयोग होईल. चला तर मग आपल्या तज्ज्ञांकडून अधिक जाणून घेऊया.
नमस्कार. हो, केळीचं हे जे नवीन पान अडकतं ना, ते खरंच शेतकऱ्यांसाठी एक मोठी चिंता असते. आणि तुम्ही म्हणालात तसं यामागे कॅल्शियम आणि बोरॉनची कमतरता हे एक मुख्य कारण आहे असं दिसून येतं.
अच्छा.
आधी आपण कॅल्शियमबद्दल बोलूया. आता बघा, झाडांच्या पेशींच्या भिंती तयार व्हायला आणि झाडाच्या वाढीसाठी कॅल्शियम खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. पण गंमत अशी आहे की कॅल्शियम ना झाडामध्ये एका भागातून दुसऱ्या भागात, म्हणजे समजा जुन्या पानातून नवीन पानाकडे सहजपणे जात नाही. ते तिथेच राहतं जिथे आधी पोहोचलंय.
हां.
म्हणजे असं की जर मुळांमधून झाडाला पुरेसं कॅल्शियम मिळालं नाही, तर त्याचा पहिला फटका थेट नवीन येणाऱ्या पानाला बसणार, कारण जुनी पानं काही मदत करू शकत नाहीत.
अगदी बरोबर.
एकदम बरोबर पकडलंय. म्हणूनच ते नवीन पान बिचारा अडकून बसतं. आता बोरॉनचं काय? तर बोरॉन पण महत्वाचं आहे. ते कॅल्शियमला त्याचं काम नीट करायला मदत करतं आणि पेशींच्या भिंतींना मजबूत ठेवायला, काय म्हणतात त्याला, एक प्रकारची मजबूती द्यायला मदत करतं.
अच्छा.
जसं सिमेंटला पाणी मिळाल्यावर ते पक्कं होतं ना, तसं काहीसं काम बोरॉन करतं पेशींच्या रचनेत. आता बोरॉन कमी असेल तर मग पान कमजोर होतं, त्याची रचना बिघडते आणि ते पान नीट उलगडत नाही.
हे आता स्पष्ट झालं की कॅल्शियम आणि बोरॉन दोन्ही किती आवश्यक आहेत आणि ते झाडात कसे फिरतात किंवा फिरत नाहीत. पण मग आता समजा आज एखाद्या शेतकऱ्याच्या बागेत ही अडचण दिसली तर लगेच काय करायला पाहिजे? म्हणजे तात्काळ मदत काय असू शकते?
हो, तात्काळ उपाय महत्वाचा आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे हवामान जरा थंड असेल तेव्हा, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी, ते अडकलेलं पान जाऊन तपासा. कधी कधी काय होतं, झाडाला भरपूर पाणी दिलं ना की थोडं सैल होऊन पान सुटायला मदत होते.
अच्छा, नुसतं पाणी देऊन पण फरक पडू शकतो कधी कधी.
हो, शक्यता असते. पण समजा पान खूपच घट्ट अडकलंय किंवा तुम्हाला वाटते की ते फाटेल, तरच आणि फक्त तरच एक स्वच्छ निर्जंतुक केलेलं ब्लेड घ्यायचा आणि त्या पानाच्या खालच्या बाजूने साधारण 2/3 लांबीपर्यंत एक उभा छेद द्यायचा, अगदी हळू, नाजूकपणे.
बापरे, म्हणजे कापायचं?
हो, पण अगदी शेवटचा उपाय म्हणून, जेणेकरून आतून जो नवीन भाग येतोय त्याला बाहेर यायला जागा मिळेल. पण हे टाळता आलं तर उत्तम.
ठीक आहे. आणि यानंतर?
यानंतर एक द्रावण तयार करायचंय. यासाठी आपल्याला लागेल पाण्यात विरघळणारं कॅल्शियम. कॅल्शियम नायट्रेट चालेल, साधारण 5 ग्रॅम. आणि दुसरं म्हणजे सॉल्युबल बोरॉन, म्हणजे बोरिक ॲसिड किंवा बाजारात मिळणारे विद्राव्य बोरॉन, ते घ्यायचे 1 ते 2 ग्रॅम.
हे दोन्ही घटक आधी वेगवेगळ्या थोड्या पाण्यात विरघळवून घ्या आणि मग एकत्र करून 1 लिटर पाणी करा.
अच्छा, म्हणजे दोन्ही एकत्र करायचे.
हो, पण एक गोष्ट फार महत्वाची आहे. प्रत्येक कंपनीच्या उत्पादनावर प्रमाण वेगळं दिलेलं असू शकतं. तर वापरण्यापूर्वी त्या पिशवीवर किंवा डब्यावर काय लिहिलंय ते नक्की वाचून घ्या.
हे महत्वाचं आहे, नाहीतर प्रमाण चुकलं तर?
बरोबर. जास्त झालं तर पानं जळू शकतात. त्यामुळे लेबलवरचं प्रमाण पाळावं. आता हे द्रावण तयार झालं की त्यातलं साधारण 50 ते 100 मिली घ्यायचं आणि झाडाचा जो शेंडा आहे, जिथे ते नवीन पान असं गुंडाळलेलं आहे, म्हणजे ज्याला आपण पोंगा म्हणतो, तिथे अगदी हळुवारपणे ओतायचंय.
थेट पोंग्यात?
हो, थेट पोंग्यात. आणि हे काम सुद्धा शक्यतो सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा, जेव्हा ऊन कमी असेल आणि हवा थंड असेल तेव्हा करावं.
अच्छा, म्हणजे हे द्रावण असं वरून टाकल्यामुळे ते पोषक तत्व थेट वाढणाऱ्या भागापर्यंत पोचतात, जरी जमिनीत किंवा मुळांमध्ये काही अडचण असली तरी.
अगदी. ही एक प्रकारची तात्पुरती मदत आहे. जणू काही आपण झाडाला थेट सलाईन लावतोय, जिथे गरज आहे तिथे. यानंतर पुढचे 7-10 दिवस झाडावर लक्ष ठेवा. तुम्हाला दिसेल की नवीन येणारं पान आता व्यवस्थित उघडेल.
वा, म्हणजे हा एक चांगला आपत्कालीन उपाय झाला. पण तुम्ही म्हणालात की हे तात्पुरतं आहे. मग या समस्येवर कायमचा तोडगा काय? म्हणजे हे परत परत होऊ नये यासाठी काय करायचं?
बरोबर. हा मुद्दा फार महत्वाचा आहे. कारण आपण जे केलं ते फक्त वरवरचा उपचार झाला. खरी समस्या जमिनीत असू शकते किंवा पाण्याच्या नियोजनात असू शकते. तर कायमच्या उपायासाठी आपल्याला मुळाशी जावं लागेल. सगळ्यात आधी जमिनीची तपासणी करून घ्यायला हवी. जर जमीन आम्लयुक्त असेल, म्हणजे तिचा सामू कमी असेल, तर कॅल्शियमसाठी डोलोमाइट वापरा. त्याने कॅल्शियम पण मिळेल आणि जमिनीचा आंबटपणा पण कमी होईल.
आणि जमीन आम्लयुक्त नसेल तर?
तर मग जिप्सम वापरा. त्याने फक्त कॅल्शियम मिळेल.
ठीक आहे. आणि बोरॉनसाठी?
बोरॉनसाठी बाजारात बोरॅक्स मिळतं. ते अगदी कमी प्रमाणात वापरायचं. म्हणजे एका मोठ्या झाडासाठी साधारण 5 ते 10 ग्रॅम पुरेसं आहे. ते जमिनीत मिसळून द्यायचं. एक गोष्ट लक्षात ठेवा, बोरॉन खूप कमी लागतं. जास्त झालं तर उलट झाडाला त्याचा त्रास होऊ शकतो.
म्हणजे काळजी घ्यायला हवी.
हो, नक्कीच. पण या सगळ्या खतांपेक्षाही, म्हणजे कॅल्शियम आणि बोरॉन देण्यापेक्षाही एक गोष्ट जास्त महत्वाची आहे.
कोणती?
ती म्हणजे पाणी व्यवस्थापन. जमिनीत सतत ओलावा टिकून राहणं फार गरजेचं आहे. कारण जर जमीन कोरडी असेल, पाण्याचा ताण असेल, तर तुम्ही कितीही खतं द्या, झाडाची मुळं ती पोषक तत्व म्हणजे कॅल्शियम आणि बोरॉन घेऊच शकणार नाहीत.
अरे देवा, म्हणजे झाडाला नियमित पाणी देणं हे फक्त त्याची तहान भागवण्यासाठी नाही, तर त्याला जमिनीतूनही ही सगळी महत्त्वाची अन्नद्रव्य घेण्यासाठी सुद्धा आवश्यक आहे.
अगदी बरोबर. अनेकदा काय होतं, जमिनीत खतं असतात पण पाणी नसतं आणि मग झाडाला ती घेता येत नाहीत. त्यामुळे कमतरता दिसायला लागते. म्हणून नियमित आणि योग्य पाणी नियोजन हाच या समस्येवरचा खरा आणि कायमस्वरूपी उपाय आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर आजच्या आपल्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की केळीचं पान अडकल्यावर कॅल्शियम आणि बोरॉनचं द्रावण पोंग्यात टाकणं हा एक महत्त्वाचा प्राथमिक उपचार आहे, एक तात्पुरता उपाय आहे.
पण तो फक्त तात्पुरता इलाज आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. केळीच्या झाडाच्या चांगल्या निरोगी वाढीसाठी जमिनीचं आरोग्य सुधारणं, तिला आवश्यक खतं देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं योग्य नियोजन करणं यावरच आपल्याला लक्ष केंद्रित करायला हवं.
हो. केळीचं झाड कसं खूप झपाट्याने वाढतं, त्यामुळे त्याला पोषक तत्वांचा पुरवठा अगदी वेळेवर आणि योग्य प्रमाणात मिळणं गरजेचं असतं. थोडं जरी कमी जास्त झालं की लगेच असा परिणाम दिसतो.
बरोबर.
आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा असा आहे की जर आपण जमिनीची मशागत, तिची सुपीकता आणि पाण्याच्या नियोजनावर जास्त लक्ष दिलं तर भविष्यात असे वरवरचे तात्पुरते उपचार करण्याची गरजच खूप कमी होईल, नाही का?
खरे, म्हणजे प्रतिबंध हा उपचारापेक्षा नेहमीच चांगला.
अगदी. कदाचित तोच सर्वोत्तम उपाय ठरू शकेल.